I News.
समोर बसलेले भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, समता परिषद आणि सगळ्या घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, प्रचंड संख्येने आपण आलात. मोठी मिरवणूक निघाली आणि आमदार दिलीप बोरसे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोठ्या विशाल जन आपला मी सगळ्यांचा ऋणी आहे. मला दोनदा आपण खासदार केलं, हे तुमचे उपकार आयुष्यात कधी फेडू शकणार नाही. आणि म्हणून मी ठरवलं, बोरसे साहेब यांचे उपकार कधी फेडू शकणार नाही, पण उपकारातून उतराई व्हायचा प्रयत्न निश्चितच करेन. माझा धुळे लोकसभा मतदारसंघ दोन महानगर सोडून बाकी सगळा ग्रामीण भाग आहे आणि माझ्या ग्रामीण भागाचा आत्मा शेतकरी आहे. सुरुवातीला 2014ला जेव्हा प्रचार करत होतो त्यावेळेस ज्येष्ठ श्रेष्ठ माता भगिनी मला सांगायचं, तू बाकी सडक आणू नको, कुठला बाकीचे काही काम करू नको, आमच्या शेतापर्यंत पाणी आण. माझा शेतकरी अभिमानी, स्वाभिमानी आहे. कुठल्याही प्रकारची सबसिडी नको आहे, हक्काच्या फक्त तीनच गोष्टी पाहिजेत. त्याच्या शेतापर्यंत पाणी, त्याच्या शेतमालाला रास्त भाव आणि त्याच्या शेतमालाला विकत घेण्यासाठी गिऱ्हाईक त्याच्या बांधापर्यंत यायला पाहिजे. ही कुठल्याही सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. आणि म्हणून मी सिंचनाच्या प्रश्नाला सगळ्यात आधी हात घातला.
आणि अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं, बोरसे साहेब उत्तम शेतकरी आहे आणि शेतकरी संघटनेचा आणि शरद जोशींच्या नेतृत्वाखाली त्यांना चळवळीचा अनुभव आहे. मी डॉक्टर, शेतकरी कुटुंबातला जरी असलो तरी शेतीविषयी फार मोठं ज्ञान नव्हतं, पण मी एक उत्तम विद्यार्थी आहे. आणि म्हणून तुम्ही जेव्हा खासदार ही जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकली तेव्हा मी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीत पाणी शेतापर्यंत आणायचं. या baglan तालुक्यात बोरसे साहेबांच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात विकासाचे कामं झालेली आहेत. आणि म्हणून म्हटलं मी सिंचनाचे प्रश्न हाती घेऊन सिंचनाचा प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. मला वाटतं बागलाणच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, बोरसे साहेबांच्या माध्यमातून आणि माझ्या माध्यमातून जेवढे कामं झाले त्याच्या आधी कधीही झालेले नव्हते. सिंचनाचे अनेक प्रश्न होते, 40 वर्षापासून प्रलंबित होते. त्याच्यात महत्त्वाचा म्हणजे पहिला विषय हाती घेतला म्हणजे तो तळवाडे भामेर पोच कालवा आणि हरणबारीचा डावा कालवा. आधीच्या सरकारच्या माध्यमातून हे not feasible म्हणून बाजूला केलेल्या फाईल होत्या. अगदी हरणबारी उजवा कालवा सुद्धा not feasible म्हणून बाजूला ठेवलेला होता. पण सातत्याने प्रयत्न केला आणि हरणबारी जवळजवळ 29 ते 30 कोटी रुपये मिळवले. त्याचं आज काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याची टेस्टिंगही झाली आहे आणि धरणात पाणीसुद्धा आलेलं होतं. म्हणून येणाऱ्या काळात पूर पाणी भविष्यात कायमस्वरूपी मिळेल याचं समाधान निश्चितच आहे. हरणबारी डावा कालवा त्याचं काम आज प्रगतीपथावर आहे. 42 कोटी रुपये मंजूर करून आज संपूर्ण महाराष्ट्रात बंद पाईपाने असलेला तो पहिला प्रोजेक्ट आहे. केजर डावा कालव्यासाठी 5 कोटी रुपये मंजूर करून घेतलं, कालव्याचं काम पूर्ण झालेलं आहे. केळझर धरण ते डोंगरेजपर्यंत कालवा पूर्ण आहे, त्याच्यात पाणी पोचून पुढे चारी क्रमांक 8 मध्ये पोहोचलेले आहे. केजर चारी क्रमांक 8 त्याच्यासाठी 5 कोटी रुपये मंजूर केले आहे आणि त्याचं काम पूर्ण झाले असून पुढील वर्षी पाणी सोडले होते. ते कौतिक पाड्यापर्यंत पोहोचले.
आणि केळझर चारी क्रमांक 8 वाढीव, मित्रांनो चिंता करायची गरज नाही, त्याची SLTCची मान्यता मिळालेली आहे आणि मंत्रालयात ती फाईल गेलेली आहे. आणि जूनमध्ये जेव्हा आचारसंहिता संपेल ते उरलेलं काम आम्ही आमदार बोरसे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितच पूर्ण करू. उजव्या कालव्याचा प्रश्न असा होता, संघर्ष समिती सतत प्रयत्न करत होते, त्याच्यात गोराण्याचे आहेत. उजवा कालवा not feasible याच्यासाठी ठेवला होता की हरणबारी धरणात उजव्या कालव्यासाठी पाणी आरक्षित नव्हतं आणि म्हणून सगळ्यात आधी ते काम केलं. 2 वळण बंधारे हरणबारी धरणात टाकले आणि त्याच्याने ते पाणी 37 MCFT पाणी उजव्या कालव्यासाठी रिझर्व केलं. आज SLTCची मान्यता डिझाईन झालं आणि प्रशासकीय मान्यताही मिळवली 36 कोटीची आणि त्याचंही काम चालू झालेलं आहे. येणाऱ्या काळात ते काम पूर्ण होईल. सिंचनाचे प्रश्न केवळ आपण baglan तालुक्यातच नाही, मी सिंचनावर जास्त बोलणार आहे, कारण या तालुक्याचा सर्वांगीण विकास आपले कार्यसम्राट आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलेच आहे. माझ्या मतदारसंघातील बोरसे साहेब, सुलवाडे जामफळ एक महत्वाकांक्षी योजना आहे. त्याच्या माध्यमातून धुळे तालुक्यातील 100 आणि शिंदखेडा तालुक्यातील 100 गावांचा पिण्याचा पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. त्याच्यासाठी 2,500 कोटी रुपये मी केंद्रातनं घेऊन आलो आणि त्याचं काम अतिशय जोरात चालू आहे. 70% काम पूर्ण झालेलं आहे. मी त्याच्यावर विस्तारात बोलणार नाही. कुठल्याही मापदंडात बसत नसताना मोदी साहेबांकडनं त्यांचा जो स्पेशल निधी असतो आपत्तीचा, त्याच्यातनं 2,500 कोटी रुपये घेऊन आलो आणि ते 2,500 कोटी रुपये तापी महामंडळाकडे वर्ग झालेले आणि म्हणून पैशाच्या अभावी ते काम थांबलं नाही आणि 100 गावात धुळे तालुका आणि 100 गावात शिंदखेडा तालुक्यातील कायमचे प्रश्न सुटणार आहे. तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे नारपार.
गेल्या अनेक वर्षापासून आपण नारपार विषयी ऐकताय, परंतु आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या बाबतीत सगळ्यात आग्रही आहेत. त्यांच्या मागे सतत पाठपुरावा करून त्याची प्रशासकीय मान्यताही मिळवलेली होती आणि 14 कोटी रुपये देऊन एका आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीकडनं त्याचं सर्वेक्षणही करून घेतलं होतं. नारपार आपण सगळेजण म्हणतो, पण नारपार काय योजना आहे आपल्यापैकी बहुतांश लोकांना माहीत नाही. सुरगाणा तालुका माहिती आहे, नाशिक जिल्ह्यातला शेवटचा, गुजरातच्या बॉर्डरवर. सह्याद्रीच्या मोठमोठ्या रांगा आहेत. पावसाळ्यात धोधो पाऊस पडतो आणि तिथे जवळजवळ 5 नद्या आहेत, नार, पार, औरंगा, अंबिका, या सगळ्या नद्या पश्चिम वाहिन्या आहेत. त्या खोऱ्यात बोरसे साहेब 342 TMC पाणी आहे. आपला हरणबारी 1 TMCच आहे, म्हणजे समजू शकतात किती पाणी आहे. त्या पाण्यावर महाराष्ट्राचा आणि गुजरातचा हक्क आहे आणि त्याचा DPR चालू आहे. या 3-4 वर्षात DPR पूर्ण झाला तर केंद्राकडनं मग 15,000 कोटी लागो, 12,000 कोटी लागो, तुमचा आशीर्वाद असेल तर ते निश्चित आपण केंद्रात आणू. मी जर 2,500 कोटी आणू शकतो, मनमाड इंदूरसाठी 14,000 कोटी आणू शकतो, तर नारपारसाठी निश्चितच आणेन, कारण मोदी है तो मुमकिन है. मागच्या 4 महिन्यापूर्वीचा बजेटमध्ये बोरसे साहेब नर्मदा नदीवर असा नदीजोड प्रकल्पच आहे. मोदी साहेबांनी 15,000 कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर केलेले आहेत. आणि म्हणून मोदी साहेबांना सांगितलं आणि जलशक्ती मंत्री शेखावत साहेब माझे अतिशय चांगले मित्र आहेत. मी जेव्हा संरक्षण राज्यमंत्री होतो आपल्या आशीर्वादाने, त्यावेळेस शेखावत साहेब मंत्री नव्हते. त्यांचा मतदारसंघ पाकिस्तान बॉर्डरवर आहे.
आणि त्याच्यामुळे सगळे कामं त्यांचे माझ्या मंत्रालयात असायचे. त्यांचे सगळे प्रश्न मी सोडवले, सगळे कामं केले. त्याचा फायदा आता आज असा होतोय की साहेब आता तुम्ही मंत्री आहात, मी मंत्री नाही, पण माझ्या मतदारसंघासाठी तुम्हाला नारपारसाठी पैसा द्यावाच लागेल. आणि त्यांनी शब्द दिला, DPR होऊन जाऊ द्या, तुम्ही मी मोदी साहेबांकडे जाऊ आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. वेळ भरपूर झालेला आहे, शेवटचे 5-10 मिनिटं बोलतो. तुमचे इतके मोठे उपकार आहेत, तुमच्यामुळे मला संधी मिळाली संरक्षण राज्यमंत्री व्हायची. मोदी साहेबांची अजून महत्वाकांक्षी योजना म्हणजे जल जीवन मिशन. मोदी साहेबांनी अतिशय गरिबीतनं दिवस काढलेले आहेत. त्यांनी बघितलेलं आहे की आमच्या आया बहिणी डोक्यावर हंडा घेऊन एक एक दीड दीड किलोमीटर पाणी घ्यायला जातात. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की या देशातील प्रत्येक गावात, प्रत्येक घरात नळाने शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळायला पाहिजे. आणि त्याचाच फायदा घेऊन आम्ही आमदार साहेब आणि मी जल जीवनच्या मिशनच्या माध्यमातून जवळजवळ 80-90 गावांपर्यंत ही योजना आम्ही पोहोचवलेली. सर्वांगीण विकास झालेला आहे. या मला वाटतं या मागच्या 5 वर्षात baglan तालुक्यातील रस्त्यांचे कामं असतील, अनेक कामं असतील, आमदार साहेबांनी आणि खासदार आम्ही मिळून मोठ्या प्रमाणात ते कामं केलेले आहेत. मी मगाशी म्हणत होतो, तुमचे उपकार आहेत, संरक्षण राज्यमंत्री झालो, मला या देशातील जवानांची सेवा करायला मिळाली, याच्यापेक्षा मोठं पुण्य मला मिळालं नाही. आपली गुजरात बॉर्डर, पाकिस्तान बॉर्डर गुजरातपासून चालू होते, पंजाबपर्यंत, पुढे जम्मू काश्मीर, लडाखपर्यंत 3900 किलोमीटरची बॉर्डर आहे. असा एक दिवस चालत जात नाही. 1947 पासून या बॉर्डरच्या माध्यमातून गोळीबार झाला नाही, बंबार्डिंग झाली नाही. आणि माझा जवान सातत्याने तिथं मायभूमीचं रक्षण करण्यासाठी उभा असतो आणि कुठल्या कठीण परिस्थितीत उभा असतो. हिवाळ्यामध्ये -40 डिग्री टेम्परेचर, एक सियाचीनचा भाग आहे जो पाकिस्तान आणि चीनच्या बॉर्डरवर आहे. बेस कॅम्प पासून तर वरतीपर्यंत माझ्या जवानाला 4 महिने लागतात, तिथं राहता येऊ शकत नाही, ऑक्सिजनचं पर्सेंटेज नसतं, पण तरी पाकिस्तान तिथं आक्रमण करेल म्हणून तिथं तो जीवाची पर्वा न करता ड्युटी करत असतो. आणि बॉर्डर म्हणजे काय, एका बाजूला 20-22 हजार फूट उंचीचा डोंगर, समोर 100 मीटरवर दुश्मनची चौकी, तिथं काही फ्लॅट सिस्टीम नाही आहे, बंकरमध्ये राहतात, 2-3 फूट उंचीचाच बंकर असतो. जेव्हा तिथं तो गस्त घालत असतो त्याला माहिती आहे समोर एखादी गोळी येईल, त्याच्या हृदयाचा वेध घेईल, समोर ना एखादा मॉर्टर येईल, त्याच्या चिंधड्या चिंधड्या करेल. घाबरत नाही तो, मातृभूमीसाठी तिथं थांबतो. तोही तुमच्या आमच्यासारखा माणूस आहे, त्यालाही बायका पोरं आहेत, त्यालाही वृद्ध माता पिता आहे, त्यालाही त्यांची चिंता आहे. अशा जवानांची सेवा करायची मला संधी मिळाली. माझं काम होतं त्यांना प्रत्येक चौकीवर भेटायचं, त्यांची विचारपूस करायची, त्यांना जे जे काही स्मॉल आर्म्स लागतील ते द्यायचं, त्यांच्या घरी काही अडचणी असतील तर त्या सोडवायच्या, ते करायची संधी मिळाली. आणि हे करत असताना मला माझ्या खानदेशचे, माझ्या मतदारसंघाचे मोठ्या प्रमाणात जवान भेटायचे, अभिमानाने ऊर भरून यायचा. पूर्वी आपण म्हणायचं पंजाबचे जवान सगळ्यात जास्त आहेत, साताऱ्याचे जास्त आहेत, पण तुम्हाला मोठ्या आनंदाने आणि अभिमानाने सांगावं असं वाटतं की आज सगळ्यात मोठा टक्का धुळे लोकसभा मतदारसंघ आणि जळगाव मतदारसंघात आहे. आज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसच्या पायाखालची वाळूच आणि नको ते आरोप करतायत. ते म्हणतायत की मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे. पण मित्रांनो, आपल्यासाठी सांगतो, मोदी साहेब हाऊसमध्येही म्हणाले आणि बाहेरही म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी गुरुस्थानी मानतो. त्यांनी दिलेली संविधान राज्यघटना ही जगातली सर्वोत्तम आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटनेच्या माध्यमातून हा देश खंडप्राय असून सुद्धा अखंड आहे. आणि ही राज्यघटना कोणीही बदलणार नाही, संविधान कोणीही बदलणार नाही.
मोदी साहेबांच्या भाषेत म्हणायचं, कोई माई का लाल इसको बदल नहीं सकता. मोदी साहेब बोलतच नाही, ते कृतीतनं करून दाखवतात. नवीन पार्लमेंट भवन बांधलं गेलं, आपण टीव्हीवर बघितलं असेल. सगळ्यात आधी राज्यघटनेची जी प्रत आहे तिची विधिवत पूजा करून त्या नवीन संसद भवनमध्ये ते ठेवलं आणि त्या नवीन पार्लमेंट हाऊसचं नाव दिलं संसद भवन बिल्डिंग. आणि म्हणून काँग्रेसवाले कितीही आपल्याला गैरसमज पसरवत असतील तर माझ्या आदिवासी बंधूंना, दलित बंधूंना एक नम्रपणे सांगू इच्छितो, या भूलतापांना बळी पडू नका. आपली संविधानाला कोणी बदलणार नाही. गेल्या 75 वर्षात जे अमेंडमेंट होतात कॉन्स्टिट्यूशनचं म्हणजे संविधानचे, तर काँग्रेसच्या काळात सगळ्यात जास्त झालेले आहेत असा काँग्रेसचा ढोंगी चेहरा आहे. गेल्या 75 वर्षात कुठल्याही प्रधानमंत्र्याच्या माध्यमातून भारत देशाचं नाव अतिशय सन्मानाने संपूर्ण जगात घेतलं जात असेल ते मोदींच्या नेतृत्वाखाली. मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश बलदंड झालेला आहे. मी अतिशय जवळनं मोदी साहेबांचं काम बघितलंय. आठवा 2014चा आधीचा पिरियड, 2014च्या आधी अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट होत होते. कधी मुंबई ब्लास्ट, कधी पुणे, सुरत. भारतातलं असं एकही शहर नव्हतं की जे सुरक्षित होतं. आतंकवादी जिथेही जाईल तिथं ते बॉम्बस्फोट करत होते, कारण दुबळे नेतृत्व. मुंबई बॉम्बस्फोट झाला त्यावेळेस आठवतो, 300 नागरिक, निरपराध नागरिक मारले गेले. आक्रोश होता तुमच्या आमच्या मनात, कारण आपल्याला माहिती होतं अतिरेकी पाकिस्तानमधनं आलेले होते. त्या अतिरेक्यांना धडा शिकवणं, पाकिस्तानला धडा शिकवणं अपेक्षित होतं, पण दुर्बल प्रधानमंत्री असला तर काही करू शकत नाही. निषेध केल्या पलीकडे काहीच केलं नाही. पण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारताने काय प्रगती केली. उरीचा हल्ला झाला, 18 जवान शहीद झाले. पुलवामाचा हल्ला झाला, 42 जवान शहीद झाले. मोदी साहेबांनी निषेध नाही केला, पाकिस्तानच्या घरात घुसून तिकडे अतिरेक्यांचा बंदोबस्त केला.
मी संरक्षण राज्यमंत्री असल्यामुळे तिथल्या सर्जिकल स्ट्राईकचा एक भाग होतो. पुलवामा अटॅक झाल्यानंतर बालाकोट जो स्ट्राईक केला त्याचा मी एक भाग होतो. मोदी साहेबांनी सगळ्यांना आदेश दिला, ताबडतोब पाकिस्तानमध्ये घुसा आणि अतिरेक्यांचा बंदोबस्त करा. 24 विमानं पाकिस्तानमध्ये पाठवली, त्याच्यातली 12 विमाने फक्त बंबार्डिंगसाठी आणि उरलेले 12 विमानं आजूबाजूला त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी. पाकिस्तान काही करू शकला नाही. अशी क्षमता याच्या आधी फक्त अमेरिका, इस्रायलमध्ये होती आणि जगाला दाखवून दिलं की भारत सुद्धा हे करू शकतो. दाखवून दिलं जगाला, हा 1962चा भारत नाही आहे, नेहरूंच्या नेतृत्वाखालचा हा भारत आहे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचा भारत. त्याच्यामुळे आज पाकिस्तान, चीन वाकड्या नजरेने आपल्याकडे बघू शकत नाही. ही निवडणूक सुभाष भामरेची मुळीच नाही आहे. ही निवडणूक भारतीय जनता पक्षाची नाही आहे. ही निवडणूक आहे देशाच्या अस्तित्वाची. ही निवडणूक आहे देशाला आर्थिक महासत्ता करण्याची. रोड गटर मीटरची निवडणूक नाही आहे. आपसातले मतभेद असेल, बोरसे साहेबांनी अतिशय चांगलं सांगितलं, ते दूर करा आणि देश हितासाठी आपल्याला मतदान करायचंय. 500 वर्षापूर्वी आपलं अस्मितेचं मंदिर पाडलं गेलं. 500 वर्षापासून अनेक लोक हुतात्मे झालेत. राम मंदिर पुन्हा बांधायचं स्वप्न कोणी पूर्ण करू शकलं नाही. त्यासाठी युग पुरुष यावं लागतं. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भव्य राम मंदिरचं निर्माण झालं 22 जानेवारीला. आणि म्हणून आपली अस्मिता टिकवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आम्ही भारतीय आहोत, स्वाभिमानाने जगायला आमच्या पूर्वजांनी शिकवलेलं आहे. लाचारी तर बिलकुल चालत नाही आम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, वीर शिरोमणी राणा प्रताप यांचे वंशज आहोत, एकलव्य महाराज यांचे आम्ही वंशज आहोत. अस्मिता तेवढीच महत्वाची असते. आणि आज संपूर्ण जगात भारत काय म्हणतो, मोदी काय म्हणतात याला महत्त्व दिलं जातं.
युक्रेन रशियाचं युद्ध चालू आहे, गेल्या 1.5 वर्षापासून युद्ध चालू आहे. कोणाची हिंमत नाही ते युद्ध बंद करण्याची. पण सुरुवातीला जेव्हा युद्ध झालं, 20,000 भारतातले मुलं तिथं वैद्यकीय शिक्षण युक्रेनमध्ये घेत आहेत. आई वडील त्यांच्या चिंतेत होते. मोदी साहेबांनी रशियाला आणि युक्रेनला सांगितलं, तुम्ही युद्ध 24 तास थांबवा, मला माझ्या मुलांना बाहेर मायदेशी आणायचे आहे. युद्ध थांबलं आणि 20,000 मुलांना परत मायदेशी आणलं. हा प्रधानमंत्री आहे, ह्या प्रधानमंत्र्याचा भारत आहे. आणि म्हणून मित्रांनो, देशहितासाठी संकल्प करूया, 2024 साली पुन्हा प्रधानमंत्री आपल्याला मोदींना करायचे आहे. करायचंय की नाही? दोन्ही हात वरती करून सांगा, करायचंय.
आपकी बार.
आणि तुम्हाला खात्री देतो, बोरसे साहेब आणि मी येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात विकास तर झालेलाच आहे, पुन्हा जो उरलेला ते करून दाखवला. आम्ही सटाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवला. आपले नगराध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांनी आग्रह केलेला होता, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी आग्रह केलेला होता आणि देवेंद्रजींनी ताबडतोब आम्हाला 56 कोटी रुपये दिलेत. नामपूरची पिण्याची पाण्याची योजना आहे. तर baglanचा सर्वांगीण विकास करायला बोरसे साहेब आणि मी सक्षम आहे. आम्हाला फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे. आणि म्हणून आता फारसा जास्त वेळ न घेता एवढंच सांगतो मित्रांनो, मोदींचा पराभव करण्यासाठी सगळे कामाला लागले. पाकिस्तानला वाटतं मोदीचा पराभव व्हावा, चीनला वाटतं मोदीचा पराभव व्हावा. बाहेरचे दुश्मन तर आपल्याला माहिती आहे. सरहद्दीवर आपले जाबाज जवान ते त्यांचा बंदोबस्त करू शकतात, पण देश अंतर्गत जे दुश्मन आहेत देशाचे, त्यांच्यापासून सावध राहावं लागेल.
त्यांचा हातीनाम आपली जनताच करेल.
आणि म्हणून 20 तारखेला 20 तारखेला आपल्या हातातले बाकी सगळे काम सोडून एक पवित्र कामासाठी तुम्हाला मतदान केंद्रावर जायचं आहे. ऊन फार आहे, आपण जाऊ दे, मोदी तर पंतप्रधान होणारच आहे, आपल्या एकमताने काय होईल, असं कृपया करू नका. मोठ्या संख्येने तुम्ही जा, नातेवाईकांना, आप्तेष्टांना, मित्रांना सगळ्यांना घेऊन जा. मालेगावचं जर 90% मतदान होणार असेल तर baglanचे सुद्धा 90% व्हायला पाहिजे, ही जबाबदारी तुमची आमची. आणि दाखवून द्या, मोदी को कोई परास्त कर नहीं सकता, कि मोदी के साथ ये सामने बैठे हैं ना, जनता जनार्दन है. आणि म्हणून मतदान केंद्रावर गेल्यावर त्या मशीनवर 3 नंबरचं नाव तुमच्या उमेदवाराचं असेल, भामरे सुभाष रामराव, त्याच्या पुढे कमळचं चिन्ह असेल आणि कमळचं चिन्ह असलेलं बटन दाबून तुमचं सगळ्यांचं स्वप्न मोदी साहेबांना प्रधानमंत्री करण्यासाठी मला दिल्लीला पाठवा, अशी नम्र विनंती करून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.